करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
ज्या ज्यावेळी विविध जाती धर्मात तेढ निर्माण होऊन वातावरण कलुषित बनले, त्या त्यावेळी नगरीचे पालक म्हणून शाहू छत्रपती यांनी पुढाकार घेऊन समाजात शांतता व सलोखा निर्माण केला. आजच्या परिस्थितीत अशाच नेतृत्वाची नितांत गरज आहे, असे प्रतिपादन युवराज्ञी संयोगिताराजे यांनी केले. kolhapur लोकसभा मतदारसंघाचे इंडिया व महाविकास आघाडीचे क अधिकृत उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारानिमित्त युवराज्ञी संयोगिताराजे छत्रपती यांनी चंदगड तालुक्यात गावागावात भेटीगाठी दिल्या. त्यांच्या उपस्थितीत कोवाड येथे महिला मेळावा पार पडला, त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी कोवाड व परिसरातील महिलांनी यावेळी फक्त शाहू छत्रपती असा एकमुखी निर्धार केला. संयोगिता राजे पुढे म्हणाल्या, मराठा आरक्षण चळवळीत संभाजीराजे दोन हजार सातपासून राज्यभर संपर्क दौरे करत आहेत. मराठा समाजाच्या मागण्यांसाठी आझाद मैदानावर त्यांनी आमरण उपोषण केले आणि सहा मागण्या मान्य करून घेतल्या. मनोज जरांगे यांच्या गावात उपोषणाला बसलेल्या गावकऱ्यांवर अमानुष लाठीचार्ज झाला, तेव्हा रातोरात संभाजीराजे kolhapur हून निघाले आणि सराटी अंतरवाली गावात जाऊन पीडितांशी भेट घेतली, त्यांना आधार दिला. आमरण उपोषणावेळी स्वतः शाहू छत्रपती यांनी आमरण उपोषणावेळी मनोज जरांगेंना भेटले, तेव्हा छत्रपतींचा मान म्हणून महाराजांच्या हस्ते ते पाणी प्यायले. दोन हजार एकोणीसमध्ये महापूर काळात पूरग्रस्त लोकांना शाहू छत्रपतींनी राहण्याची सोय केली, जनावरांच्या चाऱ्याची सोय केली. इतकेच काय, त्या जनावरांचे दूध विकणे शक्य नव्हते म्हणून स्वतः ते सर्व दूध विकत घेतले. संभाजीराजेंनी फेसबुकवरून kolhapur सांगलीला मदतीसाठी आवाहन केले, तेव्हा तीनशे सत्तरहून अधिक ट्रक धान्य व वस्तुरूपात आले. प्रतिकूल परिस्थितीतही स्वतः संभाजीराजे नौदलाच्या विमानात बसून एनडीआरएफच्या जवानांसोबत दिल्लीहून kolhapur ला आले होते. जवानांच्या त्या बारा तुकड्यातील एक तुकडी कोवाड येथे पाठवली होती. ज्या ज्यावेळी संकटे आली त्या त्यावेळी छत्रपती घराणे धावून आले. कोवाडच्या सरपंच अनिता भोगान म्हणाल्या, शाहू छत्रपतींची उमेदवारी ही विकासापासून वंचित राहिलेल्या सर्वांना उल्हासित करणारी आहे. नारी शक्तीची ताकद शाहू छत्रपतींच्या पाठीशी असून त्यांच्या विजयासाठी महिला घराघरात पोहोचतील. दौलत कारखान्याचे माजी अध्यक्ष गोपाळराव पाटील यांच्या स्नुषा शीतल पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पाण्णा भोगन यांचीही भाषणे झाली. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्या सुजाता पाटील, शांताताई जाधव, माजी सरपंच विष्णू आढाव, एम जे पाटील, लक्ष्मण मनवाडकर, पांडुरंग जाधव, नारायण कल कलुकले, विनोद पाटील, रवींद्र पाटील, जे के पाटील, अक्षय करमकर, सागर पाटील, संतोष गावडे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आर के न्यूज प्रतिनिधी, चंदगड.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
आ.
ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.